हिंदुराष्ट्र सेना सोलापूरच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षीही श्री शिवप्रताप दिनाच्या निमित्ताने विराट हिंदू गर्जना सभेचे आयोजन करण्यात आले आहे. रविवार दिनांक चोवीस डिसेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता कर्णिकनगर मैदान येथे ही सभा होणार आहे. या सभेला हिंदू राष्ट्र सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष धनंजयभाई देसाई हे संबोधित करणार आहेत. यावेळी हिंदू राष्ट्र सेना शहर प्रमुख रवी गोने, विश्व हिंदू परिषदेचे पूर्व जिल्हाध्यक्ष हरिभक्त परायण लक्ष्मण महाराज चव्हाण, हिंदू राष्ट्र सेना महिला आघाडीचे हर्षा ठाकूर यांचेही मार्गदर्शन होणार आहे. राष्ट्रभक्त उद्योजक बाबूभाई मेहता, सकल हिंदू समाजाचे समन्वयक अंबादास गोरंटला आदींची प्रमुख उपस्थिती असणार आहे. जातीपातीत विभागलेला हिंदू संघटित करणे हा सभेचा मुख्य उद्देश आहे. भारताला हिंदू राष्ट्र घोषित करण्याची मागणी ही सभेतून करण्यात येणार आहे. अयोध्येत प्रभू श्रीराम लल्ला विराजमान होणार आहेत. या निमित्ताने अयोध्येहून आलेल्या मंगल अक्षता कलशाच्या दर्शनाची व्यवस्थाही सभेच्या ठिकाणी करण्यात येणार आहे. या सभेसाठी हिंदूंनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन शहर संघटक आनंद मुसळे यांनी केले आहे. या सभेची जोरदार तयारी करण्यात येत असून बैठकाच्या माध्यमातून कार्यकर्ते घरोघरी संपर्क करत आहेत.
जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र. मी आनंद मुसळे, हिंदू राष्ट्र सेना शहर संघटक, या व्हिडिओद्वारे आपणास आवाहन करतो की सालाबादप्रमाणे अफजल खान वधाचा दिवस अर्थात शिवप्रताप दिन हा आपण हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीने साजरा करतो. यंदाही यावर्षी चोवीस डिसेंबर रविवारी सायंकाळी सहा वाजता कर्णिक नगर येथे आपण विराट असे भव्य हिंदू गर्जना सभेचं आयोजन केलेलं आहे. तरी या सभेप्रसंगी उपस्थित मान्यवर म्हणून हिंदू राष्ट्र सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष हिंदू तेजसूर्य धनंजयभाई देसाई व आपल्या सोलापूरचे ह भ प लक्ष्मणजी चव्हाण महाराज यांची प्रमुख उपस्थिती असून हिंदू राष्ट्र सेनेचे महिला आघाडीचे हर्षाताई ठाकूर तसेच सोलापूरचे नामवंत उद्योजक बाबूभाई मेहता व हिंदू सकल हिंद सकल हिंदू समाजचे समन्वयक अंबादासजी गोरंटला यांची प्रमुख उपस्थिती असून जातीभेद हुबा जाळावा, हिंदू तितुका मिळवावा हे ब्रीदवाक्य डोळ्यासमोर ठेवून तमाम हिंदूंना एकवटण्यासाठी व हिंदू राष्ट्राच्या हितासाठी, हिंदू राष्ट्र घोषित होण्यासाठी ही सभा आयोजित केलेली आहे. आपण सर्व हिंदू बांधव, माता भगिनी मोठ्या संख्येने या हिंदू गर्जना सभेला येऊन आपले धर्म कर्तव्य बजावावे ही आपणास विनंती. जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र.